नमस्कार, मी अक्षता, झणझणीत तडका यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खास अंडा करीची रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण अंडा करी मसाला बनवणार आहे. चला तर मग आता बघूयात पुढची रेसिपी. अंडा करी मसाला बनवण्यासाठी मी इथं अंडी बॉईल करून घेतलेले आहेत 5, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, 3 ते 4 कांदे बारीक कापून घेतलेत, 2 ते 3 टोमॅटो बारीक कापून घेतलेत, कढीपत्ता घेतला आहे थोडासा, अद्रक घेतलेली आहे आणि इथे मी अद्रक, लसूण आणि मिरची बारीक कापून घेतलेले आहेत. इथे लाल काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, गरम मसाला, घरगुती लाल तिखट मसाला, जिरा पावडर आणि धना पावडर घेतलेले आहेत. सर्वात पहिल्यांदा आपण ही कढई ठेवून घेऊया. त्यावर 2 टेबलस्पून ऑइल टाकून घेऊ. त्यामध्ये मी हे अंडी घालून घेते. अंड्याला आपण थोडंसं शॅलो फ्राय करून घेणार आहोत. अंड्याला आपल्याला अशा प्रकारे शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी फास्ट ठेवलेली आहे. बघा अंडी किती छान फ्राय करून घेतलेले आहेत आपण. असे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला 1 चम्मच जिरा घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 दालचिनीचा तुकडा, 1 इंच, 2 तेजपत्त्याची पानं, अद्रक लसूण मिरची घालून घेऊया. आता यामध्ये आपण हा कांदा ॲड करून घेऊ. आता यामध्ये मी अजून 2 ते 3 चम्मच तेल ॲड करून घेणार आहे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवून कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. छान असा परतून घेऊया कांदा. तुम्ही बघू शकता कांदा बघा किती छान परतून झालेला आहे. आपल्याला जास्त पण गोल्डन ब्राऊन करून आपण घेतलेला नाही आहे कांदा, आपण शिजवून घेतलेला आहे हा कांदा, किती छान शिजून झालेला आहे बघा. आता यामध्ये आपण टोमॅटो ॲड करून घेऊया. यामध्ये बघा इथे मी टोमॅटो ॲड करून घेतलेले आहे. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते, जेणेकरून टोमॅटो लवकरात लवकर शिजते. टोमॅटो बघा शिजत आहे छान असे. आपण यामध्ये आता मसाले ॲड करून घेऊया. आता यामध्ये मी हे सर्व मसाले ॲड करून घेते. बघा हे सर्व मसाले मी मिक्स करून घेतलेत यामध्ये. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून ताट झाकून घेणार आहे. 5 मिनिटासाठी आपण हे सर्व मसाले चांगले शिजून होतील. बघा यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया आणि एक 5 मिनिटासाठी आपण ताट झाकून घेऊया, जेणेकरून मसाले छान आपले तुम्ही बघू शकता मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे, किती मस्त आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. खूप छान असा मसाला शिजलेला आहे.
आता यामध्ये आपण अंडी टाकून घेऊया आणि 1 ग्लास पाणी ॲड करूया. शकता मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आता 10 मिनिटासाठी आपण याला शिजवून घेऊया. 10 मिनिटं आपण गॅस फास्ट करून चालू ठेवून याला शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली अंडा करी मसाला तयार झालेली. ह्यावर मी थोडीशी अद्रक टाकून घेते. कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतली ती टाकून घेऊया. कोथिंबीर घालून घेऊया यावर. तयार झालेली आहे आपली अंडा करी मसाला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. अगदी छान आणि झटपट मी अंडा करी मसाला तयार केलेला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनेलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी बघायला भेटेल. Thank you so much.